अध्यात्म, विज्ञान आणि व्यावसायिकतेच्या माध्यमातून तेजस्वी विद्यार्थी निर्माण करणे हे ब्रीद घेऊन काम करणाऱ्या जे एस पी एम शिक्षण संस्था अंतर्गत चालणाऱ्या विविध युनिटमधील कर्मचाऱ्यांनी आर्ट ऑफ लिव्हिंगद्वारा आयोजित आनंद अनुभूती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जे एस पी एम शिक्षण संस्थेच्या M I D C campus येथील स्वामी विवेकानंद विद्यालयात दोन डिसेंबर ते सात डिसेंबर या कालावधीसाठी संस्थांतर्गत चालणाऱ्या विविध युनिटमधील कर्मचाऱ्यांसाठी आनंद अनुभूती शिबिराचे कैलास पाटील आणि प्राचार्य गोविंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आले. यामध्ये एकशे तीन कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून शिबिर पूर्ण केले. यावेळी प्राचार्य मारुती सूर्यवंशी, प्राचार्य गोविंद शिंदे, मुख्याध्यापक सूर्यकांत चव्हाण, मुख्याध्यापक अंतेश्वर कपाळे, मुख्याध्यापिका अरुणा कांदे, मुख्याध्यापक नरसिंह बिडवे, मुख्याध्यापक शिवाजी सूर्यवंशी, मुख्याध्यापिका सुनीता मुचाटे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.